नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या नाराजीचा जमाना दिसतोय. एक नाराज, हा नाराज, तो नाराज, कोल्ड वॉर, हॉट वॉर, थंडा थंडा कुलकुल, म्हणजे काय सुरू काय महाराष्ट्राच्या राजकारणात? शरद पवार, शरद पवारांची माणसं फुटत नाहीत असं बोललं जाते. हे सारे फुटतील पण शरद पवारांची माणसं पक्के असतात. पण आता तिकडेही भगदाड पडताना दिसत आहे. शरद पवारांच्या गोटात खळबळ आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे सुरुवातीला तर पुतण्यानेच फोडला पार्टी, त्यांची पार्टी फोडली, पक्ष पळवला. सध्या अजितदादा, शरद पवारांचा पक्ष अजितदादांकडे आहे, काकाचा पक्ष इकडे आहे. शरद पवार काय छोटा मोठा संसार पक्षाचा चालवत आहेत, पण शरद पवारांचा आज आहे तो राष्ट्रवादी, तिथे सुद्धा नाराजी उमटताना दिसते आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे तरुण तडफदार आमदार रोहित पवार, रोहित पवार हे नाराज असल्याची जोरदार चर्चा आहे. फार आधीपासून ती होती, पण आता उघडपणे बोलली जाते. आणि या चर्चेला आता तर खुद्द रोहित पवार यांनीच तोंड फोडलं आहे. शरद पवार शरद पवारांचा पक्ष म्हणजे अवघड काम दिसतंय सध्या. रोहित पवार म्हणजे त्यांच्या किचन कॅबिनेट मधला माणूस, लढाऊ नेता, फायटर, आज तोच नाराज आहे. कारण त्याचं कारणही तसंच आहे की चार दिवसापूर्वी राष्ट्रवादीच्या नेत्यांची एक बैठक झाली. त्या बैठकीत संघटनेचं संघटनेचं वाटप करण्यात आलं की कोणाला काय काम, कोणाला काम, जबाबदारी वाटली. त्यात रोहित पवारांना काही मिळालेलं नाही. रोहित पवारांना काहीच काम दिलेलं नाही, काहीच जबाबदारी नाही. त्यामुळे रोहित पवार अस्वस्थ आहेत. तर रोहित पवारांना डायरेक्ट थेट राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष व्हायचं आहे. आणि सध्या जयंत पाटील प्रदेशाध्यक्ष आहेत. जयंत पाटील त्यांच्याबद्दलही चर्चा आहे, ते कधी भाजप चालले चालले असं मध्यंतरी बोललं जातं, जयंत पाटील चालले तिकडे राष्ट्रवादीत. जयंत पाटलांनी मध्यंतरी नितीन गडकरींना आपल्या कार्यक्रमात बोलावलं होतं, त्यामुळे तिकडेही चर्चा आहे. जयंत पाटलांचंही काही खरं नाही, पण ठीक आहे, सध्या तरी आहेत ते. पण ते जयंत पाटील काही बोललेले नाहीत, बोलत नाहीत. ते म्हणतात योग्य वेळी योग्य निर्णय, हा त्यांचा फॉर्म्युला आहे, फंडा आहे, योग्य वेळी योग्य निर्णय. परंतु इथे रोहित पवारांनी ते डायरेक्ट म्हणजे बॉम्बच फोडलाय. रोहित पवार यांनी मीडियाशी बोलताना सांगितलं, मी पक्षात सात वर्ष काम करतोय, लढतोय, पण तरीही पक्षाने मला काय उचललं नाही, याचा अर्थ मी कुठेतरी कमी पडतोय असं काही नेत्यांना वाटत असावं, असं म्हणतात रोहित पवार. रोहित पवारांचं वेदना वेगळ्या आहेत. त्यांचं म्हणणं आहे की सरकारच्या विरोधात लढलं पाहिजे, कारण हे लढायचे हेच दिवस आहेत. परंतु सरकारच्या विरोधात लोकांच्या बाजूने फार कमी नेते बोलताना दिसतात. म्हणजे विरोधी नेतेच सरकारच्या विरोधात लढायला तयार नाहीत. म्हणजे हे मोठं ऑपरेशन केलं रोहित पवारांनी. ते म्हणतात आमचे नेतेच लढायला तयार नाहीत, त्यामुळे महाराष्ट्र नाराज आहे, कारण विरोधक विरोधी नेते लढायला तयार नाहीत म्हणून महाराष्ट्र नाराज आहे, आणि त्या अर्थाने मी सुद्धा नाराज आहे, असं गणित रोहित पवारांनी मांडलेलं आहे. आता म्हणजे अवघडच काम दिसतं शरद पवारांचं. शरद पवार अजून यावर काही बोलले नाही, परंतु राष्ट्रवादीचे दादा गटाचे, राष्ट्रवादीचे अजितदादांचे आमदार सुनील शेळके यांनी एक मोठा दावा केला आहे. आमदार सुनील शेळके म्हणाले बाबा रोहित पवार कधीही सत्तेत सहभागी होऊ शकतात, त्यांना सत्तेचा मोह टाळता येत नाही, त्यांना प्रदेशाध्यक्ष व्हायचं होतं, असाही दावा सुनील शेळकेंनी केला आहे.
आणि प्रदेशाध्यक्षपद मिळालं नाही म्हणून ते नाराज आहेत. आता पवार, आता प्रश्न हा आहे, रोहित पवार ठीक आहे, शरद पवारांसाठी चिंतेचा विषय असू शकतो, पण रोहित पवार अजितदादांचा कडे जातील का आणि त्यासाठी शरद पवारांचा हात सोडतील का? सोडलाय तरी महायुतीत सध्या जागा आहे कुठं? महायुतीत हाऊसफुल आहे. मग ते अजित पवारांची अजित पवारांची असो की एकनाथ शिंदेची असो की देवेंद्र बाबूची असो, हाऊसफुल आहे महायुती. त्यामुळे रोहित पवारांना आता कॉल आहे कुठं? एकूणच राजकारण अस्थिर झालं आहे आणि सैरभैर आहे, म्हणजे भरकटच चाललेलं आहे. कुठं जायचं काय जायचं काही कोणाला पत्ता नाही. त्यामुळेच विरोधी पक्ष गोपीनाथ धनंजय मुंडेचा राजीनामा मागतायत, माणिकराव कोकाटेचा राजीनामा मागतायत आणि ते राजीनामा द्यायला तयार नाहीत. इकडे लोकांचे प्रश्न पडू नयेत. म्हणजे आता हे सरकार येऊन तीन महिने झालेत ना, तीन महिन्यात सरकारने काय पॉझिटिव्ह रिझल्ट दिला की या लोकांना आता आशा वाढली आहे की आता हे चांगलं काम करतील, हे रिझल्ट देत आहेत. अजून तर शेतकऱ्यांचे प्रश्नाला कोणी हात लावायलाच तयार नाही. सोयाबीनच्या भावाचा प्रश्न मागे पडला आहे. कोणी म्हणजे तो शेतकऱ्यांचे प्रश्न हे प्रश्न आहेत हेच मानायला कोणी तयार नाही. त्यामुळेच म्हणजे विरोधी नेत्यांची पंचायत समजू शकतो, त्यांच्या मागे लोक राहतील कसे? म्हणजे सत्ता मिळाली म्हणून महायुतीवाले विश्रांती घेत आहेत आणि तिकडे अपोजिशनवाले विश्रांती घेत आहेत. काय होणार महाराष्ट्राचं? काय चाललंय महाराष्ट्रात हा खरा प्रश्न आहे. म्हणजे एकीकडे लॉ अँड ऑर्डर बिघडली आहे, मुलीवर अत्याचार होत आहेत, मुलींची मंत्र्याच्या मुली मुलीची छेडखानी सुरू आहे, पोलिसांचा धाक राहिलेला नाही. परंतु या विषयावर कोणीच बोलायला तयार नाही, या विषयावर सिरियसली कोणी काही उपाययोजना करायला तयार नाही. पोलीस पोलिसांचा धाक कसा वाढेल? पोलिसांचा धाक वाढला तर हप्ते हप्त्यांचा काय मग? हप्ते कोण घेणार आणि कोण देणार? हे सर्व नाजूक विषय आहेत. मग तिथपर्यंत कोणी पोचायला तयार नाही. त्यामुळे सर्व अंधाधुंद वातावरण झालेलं आहे. साधे साधे विषय. आता स्वारगेट बस डेपोवर जो अत्याचार झाला तर नेमकं काय झालं अत्याचार म्हणजे त्या विषयाला इतके फाटेफुटे फुटतायत. कोणी म्हणतंय संमतीने आहे, कोणी म्हणतंय म्हणजे वेगवेगळे दावे प्रतिदावे सुरू आहेत. आणि देवेंद्र फडणवीस शांत आहेत. ते म्हणतायत चौकशी करू, पुरावे असतील तर दोष दोषी ठरतील. आता शेवटी सर्व न्याय कोर्टच करणार असेल तर मग मग तुम्ही कशाला कॉमेंट करा. नमस्कार.